नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब मिळेल. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. 1559 राणी एलिझाबेथ यांची लंडनची राणी म्हणून राज्याभिषेक झाला. 1761 पानिपतचे तिसरे युद्ध संपले. 1949 जनरल करिअप्पा यांनी ब्रिटिशांकडून भारतीय सेनेची सूत्रे हाती घेतली. 1999 गायिका ज्योत्स्ना भोळे यांना राज्य सरकारच्या वतीने गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2001 सर्वांना मोफत असलेला ज्ञानकोश विकिपीडिया हा इंटरनेटवर प्रथमच उपलब्ध झाला. 1996 मुंबईच्या बोरीबंदर व्हिक्टोरिया टर्मिनस या स्थानकाचे नाव बदलून ते छत्रपती शिवाजी टर्मिनस असे करण्यात आले. 1973 जनरल गोपाळ गुरुनाथ बिऊर यांनी भारताचे नववे लष्कर प्रमुख म्हणून सूत्रे हाती घेतली. 1921 महाराष्ट्राचे नववे मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांचा जन्म. 1926 भारतीय कुस्तीगीर खाशाबा जाधव यांचा जन्म. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. याबरोबरच आणखी कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवे आहेत हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.